Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. या निवडणुकाच्या सुरुवातीलाच भाजपचे 14 तर शिवसेनेचे 6 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. डोंबिवली पश्चिमेकडील पॅनल क्रमांक 23 मध्ये भाजपचे दीपेश म्हात्रे, त्यांचे बंधू जयेश म्हात्रे हे देखील बिनविरोध निवडून आलेत. आज डोंबिवली मोठागाव परिसरात भाजपासह दीपेश म्हात्रे यांच्या समर्थकांनी भव्य विजय रॅली काढली होती. यावेळी दीपेश म्हात्रे म्हणाले की नागरिकांनी विकासाच्या बाजूने कल दिला असे सांगितले. यावेळी बोलताना म्हात्रे यांनी विरोधी पक्षातील नेते त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना अंधारात ठेवून पक्ष विकण्याचं काम करतात. या निवडणुकीत देखील त्यांनी तेच केले. त्यांनी तिकीट विकली, त्यामुळेच हे सगळं शक्य झालं, असा आरोप विरोधी पक्षातील स्थानिक नेत्यावर शिवसेनेच्या विजयी उमेदवारावर दीपेश म्हात्रे यांनी केलाय.
डोंबिवली आणि kalyan या महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळजवळ 14 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, कपिल पाटील साहेब, गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढतोय. आणि आपण आता बघत असाल तर याच्यामध्ये जे लोक बिनविरोध निवडून आले, लोकांचा विश्वास संपादन करूनच हे लोक सगळे बिनविरोध निवडून आले. मी आपल्याला आश्वस्त करतो की येत्या काळामध्ये kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पारदर्शक काम देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल. महापौर बसण्याच्या ऐवजी त्यांचे उमेदवार पळतायत ते थांबवलं तर बरं होईल. जे उमेदवार पळून गेले, पक्षाच्या नेतृत्वाची चूक नाही, इथे खाली असलेली जी यंत्रणा आहे ना तीच सगळी विकली गेलेली होती, म्हणून हे सगळं शक्य झालं. तुम्हाला मी एवढंच सांगतो की या जे खालचे लोक आहेत यांनी स्वतःचा पक्ष विकून टाकला, लोकांना उमेदवारी दिली नाही आणि त्याच्यामुळे चांगले उमेदवार यांच्याकडे राहिले नाही आणि आता हे आपले उमेदवारी वाचवण्या, डिपॉझिट वाचवण्याचं काम यांचं चालू आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.